पेढ्याचा प्रश्न जो आहे, आपला पेढा जो आहे तो म्हणजे तीस दिवस टिकतो. दोनशे ग्रॅमचा पेढा शंभर रुपयाला पण दिला जातो. त्याची क्वालिटी बी चांगली आहे. त्याच्या संदर्भाने लोक तक्रारी करतात, परंतु ते जे झाडाला फळं येतात त्याच झाडाला लोक दगड मारत असतात. आपण चांगलं काम करता म्हणून लोक जे आहेत ते आपल्याला तक्रारी करत असतात. तर आपलं काम जे आहे ते अशाच रीतीने चांगलं राहावं.
श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं गेल्या वर्षापासून संस्थेच्या कर्मचारी सभासदांसाठी मराठी नूतन वर्ष गुढीपाडवानिमित्त एक किलो गूळ, एक किलो हरभरा डाळ, एक किलो बेसन पीठ, एक किलो तांदूळ, एक लिटर गोड तेल, अर्धा किलो देशी तूप आणि गाठीकडे वाटप करण्यात येत असते. यावर्षी सुद्धा युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, बी डी दाभाडे, विश्वनाथ बजाज, श्रीमती प्रज्ञा महांडुळे, श्रीमती मंगला वराडे, साई मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी युवा नेते सुजय विखे पाटील यांचे आगमन होताच संस्थेने मालवाहतूककरिता खरेदी केलेल्या ई रिक्षाचं अनावरण करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व संस्थेनं नव्यानं विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या स्वतःच्या साई तीर्थ पाणी बॉटलचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलंय. त्याचप्रमाणे डॉक्टर सुजय विखे पाटील व मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात संस्थेच्या सभासदांना शिधा वाटप करत संस्थेच्या वतीने महिला दिनानिमित्त महिलांकरिता राबविलेल्या मुदत ठेव योजनेतील लाभार्थी महिलांना पैठणीचं वितरण करण्यात आलं. तर संस्थेचे सभासद कैलासवासी सुभाष घोडे यांच्या वारसांना नैसर्गिक मृत्यू विमा रक्कम दहा लाख रुपयांचा चेकचे वितरण डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. यावेळी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर सुजय विखे पाटील मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संस्थेचे आणि चेअरमन विठ्ठल पवार यांच्यासह संचालक मंडळाचे तोंड भरून कौतुक करत पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे. डॉक्टर सुजय विखे पाटीलांनी विठ्ठल पवार चेअरमन झाल्यानंतर प्रथमच सोसायटीच्या एखाद्या जाहीर कार्यक्रमाला निमंत्रण मिळाल्याचा धागा धरत विरोधकांवर मिश्किल फटकेबाजी करत या पुढील काळात निवडून कोणीही येवो, आमच्या सर्वसमावेशक आणि सहकार्य करण्याच्या स्वभावामुळे माणूस आमचाच असा संदेश देत अनेकांच्या हृदयाची धडधड वाढवली व विठ्ठल पवार जरी मागील काळात आमचे विरोधक असले तरी हा माणूस सच्चा आहे, प्रामाणिक आहे, त्यामुळे मी आधीच ओळखलं होतं, ये कलाकार है, ये बहुत आगे जाएगा, तसं मी ओळखलं होतं, हा गडी काय सोपा नाही, मला गुंडाळून टाकेल, म्हणून मी अगोदरच गुंडाळून घेतल्याचं डॉक्टर सुजय विखेंनी म्हणताच जोरदार टाळ्या आणि हशा पिकला.
तर या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी देखील चेअरमन विठ्ठल पवार यांचं कौतुक करत विठ्ठल पवारांच्या नेतृत्वात संस्थेचा कारभार प्रामाणिक आणि पारदर्शी सुरू असून चांगली फळे असलेल्या झाडांना लोक दगड मारतात असा दाखला देत माझ्याकडे सुद्धा अनेक तक्रारी येत असतात, पण तुम्ही तुमचे काम सुरू ठेवा, निंदकांची चिंता करू नका असा सल्ला देत पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे. तर विठ्ठल पवारांनी आपल्या प्रास्ताविकात डॉक्टर सुजय विखे पाटील व कार्यकारी अधिकारी यांच्याकडे कामगारांच्या विविध प्रश्नांची लवकरात लवकर सोडवणूक व्हावी असं म्हणत पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी देखील आता कायम व्हावे अशी आग्रही मागणी केली आहे.
अजून बी काही विषय थोडे थोडे असतील तर आपल्यासोबत चर्चा करून जे आहे आपले सर्व विषय जे ते सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो निश्चितचपणे केला जाईल. सोसायटीचं काम करत असताना आम्ही पंधराशे छत्तीस किती पंधराशे साडे पंधराशे सभासद आहेत, म्हणजे मोठी मोठी संख्या आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त बाकी बी जे आहेत इन सोर्स आउट सोर्स जरी आपले सभासद नसले असे करून जे आहे ते चाललं चाललं करता येणार नाही. तुमचे जे वेगवेगळे प्रश्न जे आहेत, पेढ्याचा प्रश्न जो आहे, आपला पेढा जो आहे तो म्हणजे तीस दिवस टिकतो. शंभर ग्रॅमचा पेढा जो आहे तो हा तर दोनशे ग्रॅमचा पेढा शंभर रुपयाला पण दिला जातो. त्याची क्वालिटी बी चांगली आहे. त्याच्या संदर्भाने लोक तक्रारी करतात, परंतु ते जे झाडाला फळं येतात त्याच झाडाला लोक दगड मारत असतात. आपण चांगलं काम करता म्हणून लोक जे आहेत ते आपल्याला तक्रारी करत असतात. तर आपलं काम जे आहे ते अशाच रीतीने चांगलं राहावं अशी या ठिकाणी अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपले जे संस्थांचे कर्मचाऱ्यांचे जे वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी जे आहे ते निश्चितचपणे पाठपुरावा केला जाईल अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो. सर्वांना जे अगोदरच जे आहे गुढीपाडव्याच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शिर्डीत जगभरातून येणाऱ्या साई भक्तांना नवनवीन सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातनं कामकाज चालू असतं. सभासदांच्या हितासाठी ही संस्था निर्णय घेत असते की जी कामगार साईबाबा संस्थांच्या साई भक्तांची सेवा ही वर्षभर करत असतात आणि या कामगारांना वर्षात दिवाळी असेल, मकर संक्रांत असेल आणि नव्याने गुढीपाडवा, मराठी नववर्ष, आमचं संचालक मंडळ सत्तेवर आल्यानंतर दादा मागच्या वर्षापासनं सर्व सभासदांना शिधा वाटप आम्ही सुरुवात केलेली आहे. निश्चित या संस्थेच्या जडणघडणीत संस्थेच्या कामगारांचाही सर्वात मोठा वाटा आहे. ही कामगार सर्वात जास्त मेहनत घेतात आणि येणाऱ्या साई भक्तांना सेवा पुरवण्याचं काम आमच्या एम्प्लॉईज सोसायटीचे कर्मचारी हे करत असतात आणि त्यांच्या सेवेतून हे सर्व हा डोलारा चालू असतो. जो संस्थेला नफा होतो त्या नफ्याची वाटणी करताना सभासदांना या ज्या सुविधा दिल्या जातात यात एम्प्लॉईजच्या कामगारांचा फार मोठा वाटा आहे. निश्चितच संस्थेची उलाढाल सुरू असताना चोवीस तासात कर्ज वितरित करणारी ही राज्यातली एकमेव संस्था आहे की सभासदांना आपण चोवीस तासात कर्ज उपलब्ध करून देतो. आणि लग्न अनुदान असन पाच हजारावरनं आपण ते अकरा हजार केलं. सभासदांचा नैसर्गिक विमा उतरवला, तो दहा लाख रुपये विमा आपण सभासदांच्या वारसाला. आज दुर्दैवानं दादा संस्थांच्या कामगारांमध्ये तुमच्याविषयी वेगळी भावना आहे, तुमच्यावर विश्वास कामगारांचा आहे. ज्यावेळेस दुहेरी हत्याकांड झालं तर सर्वात अगोदर तुम्ही धावून आलात आणि कामगारांना तुम्ही आपले वाटतात. निश्चित घोडे कुटुंबीय असेल, शेजूळ कुटुंबीय असेल, यांच्या दुःखात साई संस्थांचे सर्वच कामगारी सहभागी झालेत आणि तुम्हीही त्यांना त्या कुटुंबियांना मदतीचा हात दिला, त्याबद्दल प्रथमतः मी तुमचे आभार मानतो. ज्या कामगारांच्या अनेक समस्या आहेत, या सगळ्या समस्या तुम्हाला माहीत आहे. अगदी आमचा आकृती बंद असेल, आर आर असेल, काम चालू आहे, परंतु पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांचाही प्रश्न आहे. तुम्ही मध्यंतरी दादा सोळा गुंठ्यात ऑर्डर वाटल्या, कामगारांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं, परंतु पुन्हा ती केस कोर्टात गेल्यानंतर कामगारांची अवस्था थोडी भयान झालेली आहे. पगार कमी आहे, परिस्थिती हलाखीची आहे, वाढलेली महागाई यातनं तुम्हीच मार्ग काढणार आहात. तुम्ही त्यांना ऑर्डर दिल्या, आता पुढचंही काम तुम्हाला करावं लागेल, कारण ते मला कायम विचारत असतात आम्हाला कायम कधी करणार आहे, म्हणजे आम्हाला सभासद होता येईल.
पण ते मला सभासद करायला त्यांना एकदा कायम झाल्याशिवाय सभासद करता येत नाही. तेव्हा त्या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांचाही प्रश्न मार्गी लागावा अशी बाबांचरणी प्रार्थना करतो. सोसायटीच्या या वाटचालीत सदुसष्ट वर्ष या संस्थेला पूर्ण झालेली आहे. सदुसष्ट वर्षाच्या कालखंडात अनेक चेअरमन झाले, अनेक संचालक मंडळ झाली. जनतेने कुणाला नाकारलं, कुणाला स्वीकारलं, यापेक्षा अनेक कटकारस्थानं ही मधल्या काळात झाली. ते कटकारस्थानं चे साक्षीदार इथली सगळी मंडळी आहे. अकराचं संचालक मंडळ सतरावर गेलं, सभासदांची संख्या कमी झाली. मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, परंतु दादा आता इथे येणाऱ्या भक्ताला विश्वास देऊन काम करत असताना तुमची साथ आम्हाला निश्चित लाभणार आहे आणि लाभत आहे. भविष्यात या संस्थेचा डोलारा असाच सभासदांच्या हितासाठी फडकत राहो आणि या साई संस्थांच्या कामगारांचा तुमच्यावर सगळ्यात जास्त विश्वास. तुम्ही आमच्या कामगारांना दिलेला शब्द शंभर टक्के पूर्ण कराल अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.